नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस 2024 साठी चालू घडामोडी नेमकं कुठून करायचंय, कधीपासून करायचंय, नेमकं काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला चालू घडामोडीमध्ये आउट ऑफ मार्क मिळाले पाहिजेत आणि ते कसे मिळवायचे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मोफत PDFमध्ये नोट्स पण मिळणार आहेत. त्यानंतर चालू घडामोडीच्या स्पेशल मोफत 30 टेस्ट सुद्धा मिळणार आहेत. ते कसे मिळणार, कुठे मिळणार तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. बघा, त्यानंतर या चालू घडामोडीची कोणत्या पुस्तकातून तयारी केली पाहिजे, त्यानंतर मुंबई पोलीस 2024 साठी एकूण किती प्रश्न येऊ शकतात आणि कोणत्या तारखेपासून आपण चालू घडामोडीचा अभ्यास केला पाहिजे हे या ठिकाणी आपण पाहणार आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं आहे, मुंबई पोलीस 2024 ची लेखी परीक्षा आणखी बाकी आहे. साधारण ऑक्टोबरमध्ये लेखी परीक्षा होणार आहे. तुमच्याकडे आता थोडासाच वेळ राहिलेला आहे, तर या कमी वेळेमध्ये तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर चालू घडामोडीसाठी तुम्ही साधारण मागच्या 6 महिने, या 6 महिन्यातल्या चालू घडामोडी तुम्ही केल्या पाहिजेत. तर 6 महिन्यातल्या चालू घडामोडी करत असताना आता जे जे लेटेस्ट 3 महिने आहेत या 3 महिन्यातील चालू घडामोडी थोड्याशा जास्त डिटेलमध्ये करा आणि मागच्या ज्या चालू घडामोडी त्या थोड्याशा ओव्हरलुक करा. म्हणजे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत तेवढेच फक्त तिथं करा, बाकी जास्त चालू घडामोडी तुम्हाला करायची गरज नाही. येते लक्षामध्ये? तुम्हाला साधारण 10 ते 15 प्रश्न, 10 ते 15 प्रश्न विचारले जाऊ शकतात. येते लक्षामध्ये? 10 ते 15 प्रश्न तुम्हाला मुंबई पोलीस 2024 साठी विचारले जाऊ शकतात. ते खूप प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. बघा, तुमच्या समोर हे पुस्तक दिसतंय चालू घडामोडी. हे पुस्तक साधारण 1 जानेवारी 24 ते 15 सप्टेंबर 2024 या दरम्यानच्या घडामोडी यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर मुंबई पोलीस 2024 साठी स्पेशल जे आतापर्यंत 24 मध्ये पेपर झाले, जवळपास 100 प्लस पेपर झालेले आहेत. तर ह्या 100 प्लस पेपरमध्ये चालू घडामोडीचे नेमके कोणते कोणते प्रश्न आलेले होते ते सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी टॉपिकनिहाय ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये दिलेले आहेत. म्हणजे प्रश्न खाली 4 ऑप्शन, त्याचं खाली उत्तर सुद्धा दिलेले, त्याच पेजेसवर खाली उत्तर दिलेले, असे सर्व प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. जवळपास 1700 प्लस झालेले प्रश्न आणि सराव प्रश्न असे मिळून तुम्हाला एवढे प्रश्न या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. तर हे पुस्तक तुम्ही साधारण मला असं वाटतंय की तुम्ही 2 दिवसामध्ये वाचू शकता. हे पुस्तक आहे, छोटंसंच पुस्तक आहे, तुम्ही 2 दिवसामध्ये या पुस्तकावर रिव्हिजन टाकू शकताय आणि तुमचा चालू घडामोडीचा जो अभ्यास आहे तो परिपूर्ण करू शकताय. या पुस्तकातून जवळपास आता जेवढे काही पेपर झालेत त्याच्यामध्ये एखादा दुसरा प्रश्न जर वगळला तर आउट ऑफ प्रश्न आलेले आहेत, म्हणजे मागच्या आवृत्तीतून. त्यासाठी तुम्ही मित्रांनो हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, त्याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे.
त्यानंतर आता तुम्हाला काही मी मोफत नोट्स आणि मोफत काही टेस्ट देणार आहे, तर त्या टेस्ट ज्या आहेत त्या तुम्हाला या आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व टेस्ट मिळून जातील. येते लक्षामध्ये? ज्यांनी आतापर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल त्यांनी टेलिग्राममध्ये जाऊन सर्चमध्ये टाका विजयपथ अंडरस्कोर आणि प्रबोधिनी, असं जर टाकलं तर तुमचं टेलिग्राम चॅनल तिथे येऊन जाईल. ते चॅनल तिथं जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व मागच्या 6 महिन्यातील PDFमध्ये नोट्स मिळून जातील. त्यानंतर मोफत चालू घडामोडीच्या 30 टेस्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. येते लक्षात? ज्यांना टेलिग्रामची लिंक व्हॉट्सॲपला पाहिजे त्यांनी या नंबरला व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला ते टेलिग्रामची लिंक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलवर मी तुम्हाला या ठिकाणी नोट्स आणि टेस्ट देणार आहे, तर त्या सर्व टेस्ट आणि नोट्स व्यवस्थित करा. तुमचा चालू घडामोडीचा एकही मार्क याच्या बाहेर जाणार नाही याची हमी देतो. येते लक्षात? Thank you.